नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज तुम्ही पुन्हा पाहू शकताय की धुई धुकं एकदम जास्त प्रमाणात आहे आणि जवळजवळ साधारणतः पहाटच्या तीन वाजल्यापासून हे वातावरण आहे. आत्ता साधारणतः शंभर मीटर अंतर जरी आपण गाडीवर आलो तरी पूर्ण चेहरा जो आहे हा पूर्ण ओला झाला आहे. तर एवढी धुई, एवढी जास्त प्रमाणात धुई आजच्या वातावरणामध्ये आहे आणि आजचं जे वातावरण आहे कांदा पिकासाठी सर्वात भयानक वातावरण आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला कांदा पिकावर काय नियोजन करायला पाहिजे तातडीचं आणि एकदम फास्टमध्ये, याच्यासाठी मी तुम्हाला कोणतीही रासायनिक फवारणी सांगणार नाही आहे, कारण रासायनिक फवारणीमध्ये तुम्हाला रिझल्ट लवकर येणार नाही. तुम्हाला कमीत कमी वेळेत चांगला रिझल्ट येईल आणि पैसे वाचतील अशी फवारणी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर जे शेतकरी आपल्या Green gold agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर सध्याचं हे जे वातावरण आहे तर या वातावरणासाठी मी तुम्हाला मागच्या दोन तीन दिवसापूर्वीच हा व्हिडिओ दिलेला आहे, पण तरीसुद्धा आजचं जे प्रमाण आहे धुईचं हे खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला स्टेज वाईज फवारणी सांगणार आहे किंवा ड्रिंचिंग सांगणार आहे. तर सगळ्यात पहिली जी स्टेज आहे, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचा कांदा जो आहे हा चाळीस दिवसाच्या आतमध्ये आहे, अशा शेतकऱ्यांनी सगळ्यात जास्त काळजी घ्यायची आहे. जर तुमचा चाळीस दिवसापर्यंत कांदा अप टू डेट असेल, कुठेही करप्याचं काही नामोनिशाण नसेल, तर समजून जा की तुमचा कांदा सेफ आहे आणि तुम्हाला जास्त काळजी करण्याची गरज नाही आहे. पण तुमचा कांदा जर दीड महिन्याच्या आतमध्ये असेल आणि त्याच्यावर जर करपा असेल तर मग मात्र तुम्हाला निश्चित काळजी घ्यायची आहे या वातावरणात. तर तुमच्या कांदा पिकावर जर साधारणतः पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत जर करपा असेल तर दोन गोष्टी या ठिकाणी आपल्याला करायच्यात. पहिली गोष्ट, आपल्याला कांदा उपटून पाहायचा आहे. काळी जमीन असल्यास तिथं सड शंभर टक्के असू शकते. सड नियंत्रण करण्यासाठी आपल्याला पाण्यातून ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास फ्लुरो या दोन बुरशींचा वापर करायचा आहे, म्हणजे पाण्यातून सोडायचे आहेत आपल्या पिकासाठी. यांचा जो काउंट आहे हा काउंट जो आहे कमीत कमी पाच बिलियन असावा किंवा ॲव्हरेज पाच बिलियन असावा. पाच बिलियनपेक्षा जास्त तर काही सध्या मिळत नाही आहे. पाच बिलियन जर असेल तर ट्रायकोडर्मा दोनशे ग्रॅम आणि सोडोमोनस दोनशे ग्रॅम हे दोन्ही एकत्र करायचेत आणि एकत्र टाकीतून पाणी टाकीतून आपल्या एक एकर क्षेत्रासाठी सोडून द्यायचे. जर पाच बिलियनपेक्षा काउंट कमी असेल, म्हणजे स साधारणतः दोन बिलियन असेल, एक बिलियन असेल, तर साधारणतः त्याचं प्रमाण आपल्याला थोडंसं वाढवायचं आहे, चारशे ग्रॅम ते पाचशे ग्रॅमपर्यंत घ्यायचं आहे. म्हणजे जसा काउंट असेल त्याच प्रमाणात आपल्याला त्याचं प्रमाण निवडायचं आहे आणि त्याची ड्रिंचिंग आपल्याला पाण्यातून करायची. त्याच्यासोबत जर तुम्ही कांदा लवकरातला असेल, म्हणजे एक महिन्याच्या आतलाच असेल किंवा एकवीस दिवसापर्यंतचा असेल, तर त्याच्यामध्ये तुम्ही मायकोरायझा पण टाकून द्या, कारण मायकोरायझामुळे रूट डेव्हलपमेंट खूप फास्ट होते आणि न्यूट्रियंटसुद्धा कांदा पिकाला जास्तीत जास्त मिळतात. त्यानंतर दुसरी परिस्थिती, करपा जास्त जाणवतोय, अशा वातावरणामध्ये सुद्धा करपा आहे आणि करपा काही कमी होत नाही, साफची फवारणी झाली असेल किंवा नसेलही, पण करपा जर जास्त असेल आणि खाली सड नसेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला nano silver base hydrogen peroxide एकोणपन्नास टक्के हे वापरायचंच आणि वापरायचंच आहे.
तुम्हाला मिळत नसेल तर हे शोधा, दहा दुकानं पहा, परंतु हे हायड्रोजन पेरॉक्साईडच घ्या, कारण याच्यामुळे तुमची जी काही सड असेल किंवा जो काही करपा असेल, ब्लाईट असेल किंवा मायक्रोबायल काही अटॅक असेल, हा सगळा अटॅक त्याच जागेवर थांबतो आणि इन्स्टंट थांबतो. त्यानंतर तुम्ही एखादी नॉमिनल चार ते पाच दिवसाच्या अंतरानं साफ फवारणी करू शकता. पण हे थांबवण्यासाठी आपल्याला गरजेचं आहे ते म्हणजे हायड्रोजन पेरॉक्साईड. तर हे तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये मिळू शकेल किंवा तुम्ही ते मागणी करू शकता. मागणी केल्यानंतर दुकानदार नक्कीच अवेलेबल करून देईल, परंतु हायड्रोजन पेरॉक्साईड हे नक्की वापरा. आता याच्यामध्ये तुम्हाला कंपनी जर म्हटलं तर सह्याद्री बायोटेक येवला येवल्यामध्ये जी कंपनी स्थित आहे त्यांचा हायड्रोजन पेरॉक्साईड खूप चांगला आहे आणि ते एकोणपन्नास टक्केमध्येच येतं. बाकीच्याही कंपन्यांचं आहे पण थोडंसं महाग जातं आणि जेवढं पर्सेंटेज आहे तेवढं ॲटलिस्ट मला तरी वाटत नाही आहे की कोणाचं आहे, त्यामुळं तुम्ही ते वापरू शकता जर तुमच्याकडे मिळते, किंवा ते नसेल मिळत तर नक्कीच दुसरं वापरा, परंतु हायड्रोजन पेरॉक्साईडची इन्स्टंट फवारणी घ्या. फवारणी करताना कांदा साधारणतः चाळीस दिवसाच्या आतमध्ये असेल तर दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी फवारणी करा आणि साधारणतः दोन महिन्याच्या आतमध्ये जर असेल तर तीन मिली प्रति लिटर पाण्यासाठी याची आपल्याला फवारणी करायची. फक्त ही फवारणी झाल्यानंतर चार ते पाच दिवसाच्या अंतरानं कॉन्टॅक्ट अँड सिस्टमिक फंगिसाईडचा आपल्याला वापर करायचा आहे. बस या दोन फवारणी तुम्ही केल्या की तुम्हाला नंतर करप्यासाठी जास्त फवारणी करण्याची गरज नाही आणि याच्यामध्येच जो काही करपा आहे तो पूर्णपणे कंट्रोलमध्ये येऊन जाईल. तर मित्रांनो, या वातावरणामध्ये तुम्हाला या फक्त दोन काळजी शंभर टक्के घ्यायच्यात आणि याच्यावर शंभर टक्के नियंत्रण करण्यासाठी हेच पर्याय वापरायचे. आता बरेच शेतकरी म्हणतील की आम्ही रासायनिक वापरतो, बऱ्याच वर्षापासून रासायनिक वापरतो आणि मग आम्ही हे का वापरावं? तर तुम्हाला सांगू इच्छितो की बऱ्याच वेळा काय होतं की दुकानदारांकडून चुकीचे सल्ले दिले जातात किंवा चुकीचं औषध दिलं जातं. बऱ्याच वेळा करपा हा आपल्याला वर जाणवतो, परंतु त्याला सड खालून लागलेली असते. त्यामुळं तुम्ही ठरवायचं आहे की तुमच्या प्लॉटमध्ये नक्की समस्या काय आहे. तुम्हाला जर समस्या समजली तर तो समस्येचं निवारण पण तुम्हाला शंभर टक्के करता येईल, प्रॉपर गायडन्स त्याच्यावर करता येईल. परंतु जर तुमच्या काय स्टेज काय आहे किंवा प्रॉब्लेम काय आहे, कुठला आहे, हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही फक्त फवारणी करून त्याचा काही फायदा तुम्हाला त्याच्यासाठी होणार नाही. त्याच्यासाठी प्रॉपर कांद्याची स्टेज पहा, प्रॉब्लेम कुठं आहे ते पहा, मुळामध्ये प्रॉब्लेम आहे, पातीवर प्रॉब्लेम आहे की शेंड्यावर प्रॉब्लेम आहे, त्याच्यानुसारच आपल्याला फवारणी निवडायच्या. तर ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुमचा शंभर टक्के खर्च पण कमी होईल आणि कांदासुद्धा व्यवस्थित राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच असं धोकं कितीही दिवस येऊ द्या, हा जर डोस मी सांगितलेला या व्हिडिओचे डोस जर तुम्ही केलेले असतील तर नि-, निश्चिंतपणे आणि एकदम मोकळ्या मनाने थांबवू शकता, कारण हे दोन डोस दिल्यानंतर तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. वातावरण कितीही खराब असू द्या किंवा होऊ द्या, कमीत कमी सात ते आठ दिवस आपल्या कांद्याला काही होत नाही आणि तोपर्यंत हे वातावरण राहत नाही. त्यामुळं हे जे सांगितलेले डोस आहे कंपल्सरी घ्या आणि आपला प्लॉट आत्ताच वाचवा. धन्यवाद.